हे बघा नाश्ता चाललो सड्यावर आमचो, चटणी आणि भाकरी.
भाकरी खाऊ केव्हा चटणी आणि भाकरी.
तुम्ही पण यावा खाऊची असतात तर, पण काहीतरी तुम्ही बिस्किट बिस्किट काय तर घेऊन यावा चांगला मिठाई बिठाई येताना, नाही तर हातली त्याची. हो बघा पाऊस इलो मधी. भाकरी खाता खाता पाणी आबा चटणीत पाणी जायता पातळ होय. भाकरी खावची, भाकरी खावची लागता, पाऊस बिऊस मधीच येता.
खाऊक पण थार देत नाही पाव.
सरकार जेवढं आपलो कसो फायदो होता तो आधी बघित असता आणि नंतर स्कीम काढता.
आता मतदानाचो फायदो होयो त्यांका.
बरोबर ना बा?
हो, तुमका वर येऊ.
लोक गुळावली नाही त्यांका मता देऊ.
या आमका असा मराचा आउट बिउट लावून ह्याचा त्यांका विचार नाही पडलो. लोक शेती काहीतरी करू हवी त्यासाठी स्कीम काढा ना,
हा,
रेशन कार्ड बंद पण केलं ना त्यांना.
बरोबर ना? त्यासाठी नाही करणार, शेती बंद होऊसाठी काढतील.
फुकट राशन देण्याचे वाटणे शेतकरी कसं बळकट होत करणं होत का? आता जमिनीवाल्यांका 2,000 6,000 रुपये वर्षातून देतो.
खतांचे पैसे मारणाचे वाढवत. खताचो 4 पटीन पैसो वाढलो.
माका सांग, आठवड्यातलो शेतकरी कोणा सगळ्यांक पैसे मिळतात फुकटचे. आता फुकटच धान्य देऊक लागले तर शेती करूकच होई कशा का?
ता किती 4 किलो खतालाच किती दिवस? <laughs> 4 किलो बंद केलं की झालं.
हा पण शेती केलेला जर धान्य आता पुरता ना तसा इकत आणलेला पुरणार ना, ता खाऊन सपान जाणार. अरे आबा इलो हो बघा, आबा आउट लावू गेलो. मग आबा हरवलेलो भोवरात. नेरी आणलास
होय होईतच
म्हणजे का का उपाशी राहायचा का?
खरोखर?
खरोखर ना, तर खाली पाणी नाही ना.
माकडला खाऊन इलास की का? ह्या दमला हवाळी घालीत जाय खाली.
ओ नाश्ता नाही तर पुष्प माझ्या पुढे वाजायचा चालला.
गो गो आता काय सांगलंस ना तर येऊन ह्या एवढ्याच लावलास ना, त्या परवा दिवशी लावलेला मोन्या भाकरी
हो.
रामचंद करणीन घेतल्यान तो बघा ठोंबा.
खाऊ
आता बघ काय पद्धतशीर नाही ह्या काढात एखादी.
काढलेला.
आबान पद्धतशीर आणणार ठोंबे.
तू भाकरी खाऊ चल, आम्ही आधी लाईत नाही भाकरी खातो.
मग आधी पोटोबा भरला.
गो चटणी चल.
बघ हा बघ उगीत ना. आज पाऊस लागलो तो सकाळी ठोंबियांसाठी. काय गो
काय बरा
अजून नाही सुरुवात केला, तू आधी भाकरी खाऊक बसला.
आव्हान काढून लावणं.
म्हणजे आव्हान काढून इला.
हो, 11:30 वाजले, भाकरी जेवा लवकर.
आता लवकर म्हणजे किती खाणार लवकर तुम्ही ती तरी समजा दे.
साधारण एक तासभर काम करतास तर डायरेक्ट जेवला असतात.
नाही ते काय.
डायरेक्ट कसं जेवण?
ना बरोबर आहे तुझा, भाकरी पहिली खाऊ कोई टायमिंग किती होऊन दे होय ना.
ए सुहास,
सुहास ये आव्हान आणलंस ना, भाकरी तरी खाऊ, भाकरीचं काम हक्कान खा तू.
हक्कान भाकरी खा. ए थोडी घे मोबा भाकरी.
अरे अरे ही बघ पाना गेली. अरे
तर आता नाही जाऊची.
ना.
पद्धतशीर गाळ घातलंस तू, काय चुकीचा नाही हा.
हा हा.
गाळ तुझा घालणं बरोबरच आहे. असे मालवणी गाळी नाही तर हवे कसे.
हा उद्या पण.
<laughs> बरोबर आहे.
आज पाऊस लागलो का आधी बरा आला.
हा
हा तुका काय भुईमुग घालूक नको म्हणून.
मरण नाही भुईमुग, नाही भुईमुग घालू गावाना.
गो पण तुझं काय आमचं घालू
म्हणजे तिचा म्हणणं होता अजून लागा कोयो.
हा नागा होय.
मी ते फोटो टाकले का?
मी सांगलेलं आउट लावू पाऊस नाही लागलो तर येत नाही.
ही बघा नाश्ता चाललो हा सड्यावर. आबा बऱ्याच दिवसांनी गमता, बरेच दिवस काही नाही होतो, हरवले लोक.
मुंबई गेले.
<laughs>
लय वापरू नको
हे चटणी भाकरी खा बाबले.
ही बघा चटणी आणि भाकरी.
गो, थोडी काढायची मका. तू पहिले तोंडा कोया वायची शिल्लक ठेव.
गोड
काय कशा
चटणी काय चण्याची भाजी आहे ना.
होय ना. त्या विनायक जोयलाकडे.
अजिबात काय खातलच नाही आज काय.
गोपनचा हात कसे
अरे खा ना तू, कशा काय या म्हणत.
लागणार नाही.
अरे मी बरोबर विचार केला त्यांनी. हे बघा नाश्ता चाललो सड्यावर आमचो, चटणी आणि भाकरी.
भाकरी खाऊ केव्हा चटणी आणि भाकरी.
तुम्ही पण यावा खाऊची असतात तर, पण काहीतरी तुम्ही बिस्किट बिस्किट काय तर घेऊन यावा चांगला, मिठाई बिठाई येताना, नाही तर हातली त्याची.
ते आता कोण
हॅलो
ना
यंत्यो ये.
गोठल्या तो
तो आमचो,
आणि त्याचं खाऊन झालं.
तो आमचो
ये ये
धर.
माशत
खवळे खवळे
वडापावत म्हणून काय येतो.
वडापाव आले.
ये न त्या भाकरी खाऊ.
तो नाही खायत आमच्याकडे.
ए वायची
माका नको भाकरी ते खाले.
दी गो अर्धी तरी दी.
अरे तू
भरू
हातात दिलंच तर घेतलो, भरू नको.
नको नको ये नको देव.
मग
काय ती जराशी आपली गोष्ट. काय नाही रे, या फ्री या भाकरी.
भाकरीवर चटणी फ्री या. <laughs>
ती चटणी असू दे. ही मेल्या चटणी खाऊ मेल्या ना गर्दी असते.
म्हणून मी नाही आबा काढलं.
ते माका काय समजत नाही.
हो बघा पाऊस इलो मधी. भाकरी खाता खाता पाणी आबा चटणीत पाणी जायत हा, पातळ होय. <laughs> ए पातळ होय चटणी.
ताई माझी पण ती छत्री घेऊन या. ऐकता ना.
हा बघा असा भाकरी खावशी, भाकरी खावची लागता, पाऊस बिऊस मधीच येता.
खाऊक पण थार देत नाही पाऊस.
हे तुका भिजाची आवश्यकता ना, पाणीच राहणार नाही कपाळावर. <laughs> टेन्शन ना. जा बाबा जा, भाकरी मेल्यानं ठेवलाच नाही म्हणून तो इलो.
पाया थंय राव त्याच्या वाड्या.
अरे जामसणकरणी ड्रेस बीस घालून तयार झाली तयारी केले.
काय तुका होया?
फिराक जाताना एवढी करीत नाही तेवढी अकडे सड्यार येताना करत.
हो
मग
ना
जावा जावा मैदानाचो ताबो धरा येळाव.
नसून आणलेल्या.
हा
लावले.
ए ऐकलं पिट्या, कुठी असून नाही कातवा नसून आणलेल्या.
एंट्री कोणाची आहे पहिली?
ए बाबा चला ठोंबियो काढा.
आबान ती बघ एंट्री मारल्यान.
त्या मनान बेताच काय ते काढा.
हा टोंबिये बेतात काढा बा.
थंडीन काढू नको.
मी नाही सोंगे गोटलो काढतो.
ही जोडी या जोडी या, एंट्री तुमचीच हा पहिली.
ठोंबियो काढू.
सध्या व्यस्त आहे.
सध्या व्यस्तच हा फोन येतो.
हो आता फोन ठेवायचा, फोनांका नको. आणि त्या आमल्याक सांगायचं गप्प बस म्हणून. तकडी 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 झाला.
हो
पुष्पा हात उचल, तुझा हात उचलत ना. राप्यासारख्या काम करतोस तू. आउट म्हणजे नाचणी लावतात हा, नाही तर म्हणजे परत कमेंट करीत राहू शकता. कसा
त्याकडे दाड काढतात ना.
हो कविता
कमेंट भरपूर असतात बाय. गौरवची मम्मी खूप भारी काम करते, दोन दोन हाताने तरवा काढते. होय, एकाने एकाने माका कॉल पण केलाय.
दोनच हातान काम करत.
जाता म्हणते मी सांग. कोयता सगळी रावला.
लावा लावा पटापट, हात चालवत नाही तुमचो.
आज बारीक आव्हान काय आणलं नाही कापलेला जा.
पान खाऊ, तू पान खाऊक बोलावतो हय ठोंबिये काढ.
5-10 मिनिटात.
हो हो
गो पान धर म्हटलं सोपतला माझ आहे तू कित्याक
सहवाचा प्रश्नच काय, 10 मिनिटात त्याच्यात जातली त्याचं काय.
<laughs>
आम्ही इडे तयारच करून आणलेले आहोत.
बरोबर आहे.
सपलो की घातलं तोंडात.
आणि पान खाऊक लाजाक नको.
माणसाक लांब जायचा नाही.
ए आता तर काही नाही, अगोदर व्यसन नाही तर ढोरा नाही ते होते जोताक कोण ढोर.
बरोबर आहे. तेव्हा ढोरा थांबाक 5 मिनिटं पान खायत ढोरा थांबणार होती.
हे बैलांचे मालक.
तुमचे कसे मारतात ते बघूया. ये.
त्यामुळे बरेच दिवस आमचा आबा गमलो नाही बाबा.
आबा गमतो काय?
गमाचो म्हणजे आली तो गमतच नाही, खालच्या रस्त्यान ककडनं जाता तो.
आता का आबाक बघतले का?
मग अरे आबा कुठे दिसत नाही आली. कसा आबा डायरेक्ट तो सरकारच्या तकडे मुद्द्याक हात घालता म्हणजे विचार कर, साधं सामान्य माणूस नाही हा. लाडक्या आबा बहिणी काय बोलतच नाही.
तू काय बोलतोय मुख्यमंत्र्याची बहिणी?
<laughs>
हा तुमच्या
मुख्यमंत्र्याचे
बाबा आमचे हो ना मुख्यमंत्र्यांचे डायरेक्ट झाले.
राखी पहिले पाठवू
ती पाठवा मुख्यमंत्री.
रक्षाबंधन का पहिलो हप्तो येणार त्या मनान सावध काय ती राहावा. पैसे मिळणार ह्यांका पण घो एंट्री मारू पहिले जाणार. हो जरा बघून येवा.
येतच नाही बाबा, नाही गो.
आता ती पासबुकात हातात द्यायची नाही गेली.
आता पासबुक देणार आहो ना.
आता तुमका पासबुक ना.
काय काय मुख्यमंत्र्याच्या बहिणी गोवांका म्हणून माझे पैसे येतले तुम्ही जगतला म्हणून सांगतो.
हो आता ताच विषय होणार.
1,500 रुपयात घर चालला तर होय कसे?
हो हो, सगळीच जण
मग एवढे खस्ते खाल्यानी नसते लोकांनी.
अशी करूचे धंदे चालले ते सरकारचे.
हा ह्या बरोबर आहे, माका ह्या पटला तुझा. शेती सोडूची कामं झालेली होती.
शेती सोडूक लावची आहे
गॅसचे गॅसचे 300 रुपये येतले.
हा आणि जेव्हा शेती सोडतलेत ना
तेव्हा भिकेक लागतले.
गॅस बुक केले.
तेव्हा काम कठीण होणार आहे यांचा.
तो पण हे राजकारभार हटको
तवस नेपाळी येऊन अख्ख्या कोकण
वर्षाक तीन तीन
बघ
हातात घेतलं.
सिलेंडर फ्री मिळाले.
ह्या मात्र खरा ना, शेती बघ कमी होई दिली ह्याच्यामुळे. त्यांका माहिती आहे पैसो काय मिळणार.
हो, राशन भेटता म्हणून शेतीने.
हो
मग सांगतो थांब, कानात सांगतो.
होया गोवर गोवर होया जातो मारुतीच्या मांजराकडे जा.
भारी ठोंबिये मारता रे तू.
मग स्प्रिंग
पप्पांका सांगलेलो.
ठोंबो भारी आणल्या ना.
वाईट जड होईल.
जो गेलेलो
थंय प्रश्न विचारतात उगीच नाही गवंडी कामगारांका पैसे दे.
हा, आम्ही परीक्षा दिला होय बाबा.
बरोबरच हा.
कसली दिलं? हा तुमका एक आपला बरा, तुम्ही आपली सांगू शकता आम्ही काय वाळू बिळू टाकूक असता.
चिरे लावू.
जाता होत आम्ही हेल्पर आहोत.
आमच्यानी यांनी परीक्षा दिलेले.
मदत
डबे नाही दिला होता, ते कामाक जाणार कसे ते सांगा.
मदत आम्ही डबो करून देता.
जा घरात बसता ताव भरता फॉर्म गवंडी कामाचे.
आम्ही कामाक जाता,
आम्ही कामाक जात
मागचे पुष्पन भरू भाऊ तुम्ही ना काय रे ए मोर
आमका कोण सांगत नाही म्हणून. घरा आमच्या दिवाळीत किती घरा यांका मदत केला तीच
हा
तुमच्या पुष्पन भरू भाऊ तुम्ही ना.
पुष्पा आमच्या लाडक्या बहिणीच्या विचारात नाही आणि गवंडी कामाच्या विचारात नाही. बघ विचारता खयच्या फॉर्म नाही, फॉर्म नाही मरा तकडे म्हणणार आम माझे उलट जाते जास्त पैसे.
कसलं
हो.
सरकार जेवढं आपलो कसो फायदो होता तो आधी बघित असता आणि नंतर स्कीम काढता.
आता मतदानाचो फायदो होयो त्यांका.
बरोबर ना बा?
हो तुमका वर येऊ किती.
लोक गुळावली नाही त्यांका मता देऊ.
या आमका असा मराचा आउट बिउट लावून ह्याचा ह्याचा त्यांचा विचार नाही पडलो.
शानी हो लोकांचा
लोक शेती काहीतरी करू हवी त्यासाठी स्कीम काढा ना,
हा
रेशन कार्ड बंद पण केलं त्यांना.
बरोबर ना?
अरे
त्यासाठी स्कीम नाही काढत.
त्यासाठी नाही करणार, शेती बंद होऊसाठी काढतील.
हे स्कीम का आहे ते आता यंत्रसामुग्री सगळे दिलेली आहे.
अरे या फुकट राशन देणे वाटणे
आता आता माका सांग.
ना.
ए फुकट राशन देण्याचे वाटणे शेतकरी कसं बळकट होत करणं होत का?
हां
आता जमिनीवाल्यांका
खतांचे पैसे मारणाचे वाढव.
खताचो 4 पटीन पैसो वाढलो.
2000 6,000 रुपये वर्षातून देतो. माका ह्या आवडत शेतकरी कोणा सगळ्यांक पैसे मिळतात फुकटचे.
ता नाही सांगत, ही होती ते जोता होती ती बरी होती, त्यांका ट्रॅक्टर आणून वाट लावल्यान सगळ्याची.
ट्रॅक्टर
फास्ट होय आता तर कोण फास्ट का म्हणत.
वाटता फास्ट काम, पण उपयोग काय ते?
फास्ट उपयोग कायच नाही त्याचो. हिशोब मारू गेलास तर आबा एकच जातो स्वभाव गेलास तर पेट्रोलला पैसे लागतात किती.
होय तो.
हा मार माझे माकाच सांगते
पावसातली ना दाखवा देऊ
अरे तेवढ्यापेक्षा तांदूळ आम्ही विकत आणलेले नाही वर्षभर पुरती.
चार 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 हजाराचा पेट्रोल झाला पुरतील. हा त्या पेट्रोलाच्या पैशात.
पण शेतीच नाही कोणी केल्यानंतर तुमका तांदूळ कोण देतला पेट्रोलाच्या पैशात?
हो.
आता फुकटच धान्य देऊक लागले तर शेती करूकच होई कशा का?
ता किती 4 किलो खातालाच किती दिवस?
ता किती दिवस आणि किती दिवस
<laughs> 4 किलो बंद केल्यान की झालं
हा पण शेती केलेला जर धान्य आता पुरता ना तसा इकत आणलेला पुरणार ना, तर खाऊन सपान जाणार.
मग.
एका मोजमाप नसता आणि वापर माप.
मग 4-5 कुत्रे वागू का परवडतात मग हे?
आणि ती कोण पाहुणे येईल की आमका ओतून देणार.
माझ्या तर आता हे 5 कुत्रे आहेत.
हे तांदूळ घेऊन लवकर लावणीच लावीत.
वर्षभर खाणार तर शेती पद्धतशीर करूक नको.
मग 4 दिवसात काय करूचा का?
वर्षभर खाणार, मग 2 दिवस लावलं तर पुरणार
लवकर लावून.
अरे होता कसा होता, आजूबाजूची लोक गेली लवकर लावून की मग आपल्याक धांदल लाग लवकर लावू काय.
काय करू. हा.
धांदल लागता आणि मध्ये मग जावकाव चान्स नसता.